नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी बनवते बघा masala bhat. ते इथे मी कुकर घेतले, कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलंय. आता इथे तेल हलकंसं गरम झालंय. आता याच्यात टाकते मी जिरे मोहरी. जिरे मोहरी चांगले तडकू द्यायचे आपल्याला. बघा आता जिरे मोहरी तडतडले की चांगले इथे मी खडे मसाले घेतले, तेजपत्ता, मोठी इलायची घेतली, दालचिनी, काळे मिरे, लवंग, हे पण आता तडतडू द्यायचं चांगलं. आणि इथे हिंग घेतली थोडीशी. मसाले पण चांगले परतून घ्यायचे. गॅस कमीच ठेवलाय मी, मसाले जळाव नये म्हणून. हे बघा हलकेसे मसाले परतून घेतले. आता मी अद्रक आणि हिरवी मिरची असं बारीक कुटून घेतलंय. एकच हिरवी मिरची घेतली मी. आता हे पण चांगलं असं परतून घेऊया. आता इथं बघा मी इथं हळद घेतले अर्धा चमचा. आणि आता मी टाकते बघा कांदा लसूण मसाला. हा मसाला पण चांगला आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. आणि लगेच आता मी याच्यात टाकणार आहे वाटाणे. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील तुम्ही त्या भाज्या घ्या. आता हे वाटाणे आपल्याला हलकेच्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. आता याच्यात टाकणार आहे बघा मी धने पावडर. आणि इथं बघा मी लाल मिरची घेतली आणि गरम मसाला घेतलाय पण टाकायचंय. आणि पण आपल्याला आता चांगलं परतून घ्यायचंय. हे बघा मस्त परतून घेतले मी वाटाणे पण. आणि इथं बघा मी एकच वाटी तांदूळ घेतले, या वाटीने तांदूळ घेतले मी, एकच वाटी घेतली. आणि तांदूळ मी आता चांगले स्वच्छ धुवून घेतलेत बघा, भिजू घातले नव्हते, धुवून घेतले बस असे नॉर्मली. ते मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघा मी चांगले तांदूळ पण मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेत. आणि इथं बघा मी आता 2 वाटी पाणी टाकते, 1 वाटी तांदूळ येते, 2 वाटी पाणी घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात आपल्याला टाकायचं बघा चवीपुरतं मीठ. पहिले मी कोथिंबीर टाकते बारीक चिरलेली. मग आपल्याला याच्यात टाकायचं बघा चवीपुरतं मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर मी थोडंसं तूप टाकणार आहे. याच्यात तूप टाकला का लय मस्त स्वाद येतो मसाला भाताचा. आणि पण मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि आता याचं ढाकण लावून आपल्याला 3 शिट्या काढून घ्यायच्यात. हे बघा 3 शिट्या देऊन झाल्या तर आता मी गॅस बंद करते आणि मग थंड झालं का मग ढाकण आपल्याला खोलायचंय. हे बघा आता मी ढाकण खोलून घेते. बघा किती मस्त झालाय आपला मसाले भात.
हे बघा, एकदम मस्त असा मोकळा मोकळा झालाय भात. बघा किती मस्त फटाफट बनवून तयार झाला आपला मसाला भात, एकदम फटाफट बनला. याच्यावर आता टाकायचे बघा साजूक तूप. याच्यामध्ये मी काजू मला आवडत नाही म्हणून मी टाकले नाही, तुम्ही टाकू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे थोडंसं वरतून नारळ. बघा झटपट बनणार आपला मसाला भातची रेसिपी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब शेअर जरूर करा.